जय सियाराम मंडळी, मी प्रतीक्षा राऊत आपण सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी 2025. गुरु म्हणजे अंधकारातून प्रकाशाकडे नेणारे, भक्तांच्या मनाला स्थिरता व विश्वास देणारे आणि जीवनातील प्रत्येक अंधार दूर करून भक्तांना सत्य, ज्ञान आणि आध्यात्मिक आनंदाकडे घेऊन जाणारे दिव्य द्योतकच आहे. सद्गुरूंच्या चरणकमलांच्या स्पर्शाने, त्यांच्या कृपेने आणि त्यांच्या दिव्य मार्गदर्शनाने भक्तांचे जीवन सुकर, आनंदमय आणि समृद्धीने भरून जातात. असेच सर्वांचे प्रेरणास्थान असणारे परमवंदनीय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या उच्चतम, दूरदर्शी, समग्र व शाश्वत विचारांच्या प्रेरणेने व संकल्पनेतून ही वसुंधरा पायीदिंडी निसर्ग संवर्धनाचा संदेश देत ग्लोबल वॉर्मिंगसारख्या गंभीर विषयांवर जनजागृती करत चाललेली आहे. ही वसुंधरा पायीदिंडी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी. मंडळी, आज आहे 10 ऑक्टोबर 2025 या वसुंधरा पायदिंडीचा 30वा दिवस आणि आपण पाहतोय आजच्या दिवशीचे हे पहिले सत्र. सद्गुरूंच्या नामाच्या गजरात सतत भजन कीर्तन नामस्मरण करत वसुंधरा संवर्धनाचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवत वसुंधरा पायदिंडीचा प्रत्येक क्षण समाजासाठी प्रेरणादायी ठरतो आहे. चला तर मग आपण पाहूया आजच्या दिवशीचा पुढील प्रवास. जय सियाराम. प्रभात झाली उठ झडकरी सद्गुरु नरेंद्रा, वाट पाहता किती वेळ हा झाला नरेंद्रा. अनंत जन्मीचे सार्थक होते तुझ्या दर्शनाने, मग उशीर कशाला करिता धावा मुखचंद्रानाने. अशा गोड काकड आरतीच्या मंगल स्वरांनी आजच्या दिवसाची शुभ सुरुवात झाली. शास्त्रोक्त षोडशोपचारे पुरोहितांद्वारे मंत्रोच्चार करत यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे भक्तिभावपूर्वक पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
तदनंतर धूप आरती संपन्न झाली व परमवंदनीय जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना सुंदर सजवलेल्या रथात विराजमान करण्यात आले. आरतीने निर्माण केलेल्या आध्यात्मिक ऊर्जेने आणि त्या पवित्र वातावरणाने प्रत्येक यात्रिकीला चालण्यासाठी नवी ऊर्जा आणि उत्साह मिळाला. श्रद्धाभावाने आणि भक्तिपूर्वक सज्ज झालेले ते यात्रिकी प्रत्येक पावलावर श्रद्धा, सेवा आणि समर्पणाची ऊर्जा पसरवण्याच्या भावनेने श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गस्थ झाले.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
वसुंधरा पायदिंडीतील प्रत्येक यात्रिकींचा पोशाख हा केवळ वस्त्र नाही, तो एक संवाद आहे निसर्गाशी, सद्गुरूंशी आणि आत्म्याशी. भगवा रंग हा त्याग, साधना आणि गुरुसेवेचं प्रतीक आहे. हा रंग म्हणजे अंतर्मनातील प्रकाश, जो भक्ताला आपल्या जीवनातील अंधार दूर करण्याची प्रेरणा देतो. या भगव्या वस्त्रांवर उमटलेली निसर्गाची छबी, पानं, फुलं, वृक्ष हे केवळ सजावट नाहीत, तर ते जगाला दिलेलं जिवंत संदेश आहे. जणू प्रत्येक पोशाख सांगतोय, निसर्गाशी एकरूप हो, त्याचं रक्षण कर, कारण तू त्याचाच भाग आहेस. मुखाने सद्गुरूंचा गजर करत, हातात टाळ धरून ताल लावत आणि डोळ्यात निसर्गप्रेमाची तेजस्वी झळाळी घेऊन ते पुढे चालले आहेत.
त्यांच्या प्रत्येक पावलात श्रद्धेचे स्पंदन आहे, प्रत्येक श्वासात गुरूंचं नाम आहे आणि प्रत्येक भावनेत मातृभूमी प्रेमाचा झरा वाहतोय. हा पोशाख त्यांचा बाह्य रूपातील अध्यात्म आहे, तर त्यांचा भाव म्हणजे आत्म्याचं नतमस्तक होणं. त्यांनी भगव्या रंगात निसर्गाच्या हिरव्या छटा मिसळून दाखवलं आहे की अध्यात्म आणि पर्यावरण ही दोन वेगळी दिशा नाहीत, ती एकाच दैवी प्रवासाची दोन पाऊले आहेत. असा हा यात्रिकी भगव्या रंगात न्याहालेला, गुरूंचं नाम घेत निसर्गाशी संवाद साधत चाललेला. त्यांच्या पोशाखातूनही संदेश घुमतोय, वृक्ष लावा, निसर्ग वाचवा आणि गुरुसेवेतून जग उजळवा.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
ज्या मातीतून आपण निर्मित झालो, ज्या भूमीने आपल्याला अन्न, जल, वायू दिलं, त्या वसुंधरेसाठी आज आपण काहीतरी परत देण्याची वेळ आली आहे. वसुंधरा पायदिंडी ज्या रस्त्याने मार्गक्रमण करती आहे, त्या प्रत्येक ठिकाणी ही पवित्र दिंडी केवळ पायवाटा चालत नाही, तर जीवनाच्या पायवाटा हिरव्यागार करत चालली आहे. कारण ठिकठिकाणी हे यात्रिकी वृक्षारोपण करत चालले आहेत. पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या प्रेरक विचारांमध्ये वृक्षारोपण म्हणजे फक्त झाड लावणे नाही, तर ते म्हणजे आपलं हरित भविष्य लावणं होय. ते म्हणजे पुढच्या पिढीसाठी आशेचं बीज पेरणं आहे. आजच्या काळात झपाट्याने वाढणारे प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग आणि निसर्गाचा ऱ्हास या सगळ्या पार्श्वभूमीवर वृक्षारोपण ही केवळ जबाबदारी नाही, ती काळाची गरज आहे. एक झाड दरवर्षी शेकडो लिटर ऑक्सिजन देतं, हवा शुद्ध करतं, पक्ष्यांना निवारा देतं आणि पृथ्वीचं तापमान संतुलित ठेवतं. पण दुर्दैवाने आपण जितक्या वेगाने झाडं तोडतोय तितक्या वेगाने नवी झाडं लावत नाहीये. म्हणूनच वसुंधरा पायदिंडी आपल्याला आठवण करून देती आहे, निसर्ग संवर्धनासाठी झाडे लावा, प्रत्येक श्वासात निसर्गाचा सन्मान ठेवा. आणि फक्त आपल्या घराबाहेरच नाही, तर आपल्या अंतकरणातही एक झाड लावूया, प्रेमाचं, करुणेचं आणि निसर्गप्रेम सृष्टी सेवेचं. कारण झाड फक्त पृथ्वीला हिरवं करत नाहीत, तर ती मनालाही हिरवं करतात.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
चालता चालता ही वसुंधरा पायदिंडी पोहोचली आहे पांडेजी फॅमिली रेस्टॉरंट, वाटंबरे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
प्रवासानंतर यात्रेकरूंच्या सेवेसाठी येथे अल्पोपहाराची सुंदर व्यवस्था करण्यात आली आहे. यात्रिकींना केवळ आध्यात्मिक ऊर्जा नाही, तर शारीरिक ऊर्जा देण्यासाठीही ही सेवा तितकीच महत्त्वाची आहे. या अल्पोपहाराचे अन्नदाते श्री नरेंद्र धोंडीबा पोलेकर यांचे मनपूर्वक अभिनंदन.
अन्नदान म्हणजे केवळ अन्न देणं नव्हे, तर तो ऊर्जेचा व आशीर्वादाचा प्रवाह आहे. जेव्हा यात्रेकरू दमलेले असतात, तेव्हा भक्तांनी प्रेमाने दिलेलं अन्न त्यांना नवं चैतन्य, नवी ऊर्जा आणि पुढच्या प्रवासासाठी सामर्थ्य देतं. त्यामुळे अन्नदाता केवळ दाता नसतो, तो यात्रेचा सहप्रवासी देखील असतो. आपल्या भारतीय संस्कृतीत अन्नदानाला महादान म्हटलं गेलं आहे, कारण अन्न म्हणजे जीवन. या दिंडीत जे भक्तगण निस्वार्थ भावनेने यात्रेकरूंना अन्नदान करत आहेत, ते प्रत्यक्षात गुरुसेवेचं सर्वोच्च कार्य पार पाडत आहेत.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
कारखान्यांमधून निघणारा धूर, वाहनांमधून उत्सर्जित होणारा कार्बन, झाडांची तोड, कोळसा, पेट्रोल आणि डिझेलचा अतिवापर, प्लास्टिक व रासायनिक प्रदूषण या सर्वांमुळे ग्रीन हाऊस गॅसेस वातावरणात सतत वाढत चालले आहेत. विकासाच्या नावाखाली आपण पृथ्वीला प्रदूषणाची चादर घातली आहे आणि आता ती चादर इतकी जाड झाली आहे की पृथ्वी स्वतःच्याच उष्णतेने तापत चालली आहे. ग्लोबल वॉर्मिंग हा केवळ तापमान वाढतोय इतकाच साधा विषय नाही, त्याचे परिणाम भयानक आणि दूरगामी आहेत. हवामानातील असंतुलन, पाऊस अनियमित पडतो, कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी, शेतकरी त्रस्त आहेत, पिकांचं नुकसान आणि अन्न टंचाई निर्माण होत आहे. हिमनग वितळत चालले आहेत. उत्तर आणि दक्षिण ध्रुवांवरील बर्फ वितळतो आहे, त्यामुळे समुद्राची पातळी वाढत आहे. येत्या काही दशकात किनाऱ्याजवळची अनेक शहरे पाण्याखाली जाण्याचा धोका आहे. नैसर्गिक आपत्तीची वाढ होत आहे. चक्रीवादळे, पूर, भूकंप, ज्वालामुखी यासारख्या घटना वाढल्या आहेत. निसर्ग स्वतःच्याच रागाने चेतावणी देतो आहे, मानव थांबा आता. आरोग्यावर परिणाम होत चाललेले आहेत. वाढत्या तापमानामुळे त्वचारोग, श्वसनाचे आजार, उष्माघात असे अनेक आजार वाढत आहेत. प्राणी जगताचा नाश होतो आहे. जंगलातील अनेक प्रजाती नामशेष होत चालले आहेत. पक्ष्यांना, प्राण्यांना त्यांचं नैसर्गिक वातावरण मिळेनासं झाले आहे. आणि या सगळ्यांचं उत्तर कोण देणार? खरं सांगायचं तर याचं उत्तर आपणच आहोत, कारण ही परिस्थिती आपणच निर्माण केली आहे. पण चांगली गोष्ट म्हणजे उपायही आपल्या हातातच आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी.
ग्लोबल वॉर्मिंगसारख्या समस्यांवर उपाय म्हणजे वृक्षारोपण. झाडं म्हणजे पृथ्वीचे फुफ्फुसे. ती कार्बन डायऑक्साईड शोषून प्राणवायू देतात. म्हणून प्रत्येक व्यक्तीने दरवर्षी किमान एक झाड लावून त्याचं संगोपन करावं. ऊर्जा संवर्धन, वीज आणि इंधन वाचवा. सौर ऊर्जेचा आणि पवन ऊर्जेचा वापर वाढवला पाहिजे. प्लास्टिकचा त्याग. प्लास्टिक जाळल्याने हानिकारक वायू निर्माण होतात, म्हणून प्लास्टिकमुक्त जीवन हा आपला मंत्र असायला पाहिजे. पाणी वाचवणे, पाण्याचा अपव्यय टाळणे आणि पावसाचं पाणी साठवणे, कारण पाणी हीच भविष्याची सर्वात मोठी संपत्ती आहे. वाहनांचा योग्य वापर, शक्य तिथे सार्वजनिक वाहतूक, सायकल किंवा पायी चालणं निवडा. यामुळे कार्बन उत्सर्जन कमी होतं. शाळा, समाज, संस्थानांमधून लोकांना जागरूक करा, कारण एक माणूस बदलला तर हे जग बदलू शकतं. ग्लोबल वॉर्मिंग हा फक्त विज्ञानाचा विषय नाही, तो आपल्या भविष्यासाठी चेतावणी आहे. आज आपण जे काही करत आहोत त्याचे परिणाम आपल्या पुढच्या पिढ्यांना भोगावे लागतील. म्हणूनच आजच ठरवूया, झाडं लावू, पाणी वाचवू, प्लास्टिक टाळू, ऊर्जा जपू आणि निसर्गाशी नातं जोडू. आपले पूज्यपाद रामानंदाचार्यजी नेहमी सांगतात, निसर्गाची सेवा म्हणजेच देवाची सेवा. कारण जेव्हा आपण निसर्गाचं रक्षण करतो तेव्हा आपण स्वतःचं भविष्य सुरक्षित करतो. आपल्या जीवनाचा एकच मंत्र बनवूया, निसर्ग वाचवा म्हणजे पृथ्वी वाचेल आणि पृथ्वी वाचली म्हणजे मानवजातीचं अस्तित्व वाचेल.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
जनजागृती करत चाललेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे महाप्रसादाच्या ठिकाणी, म्हणजेच राजे शिवाजी अकॅडमी, नाजरामठ टोलनाका, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. इथे पोहोचताच वसुंधरा पायदिंडीचे उपस्थित भक्तगणांनी जोरदार स्वागत केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांच्या सिद्ध पादुका मंचावर विराजित करण्यात आल्या. शास्त्रोक्त षोडशोपचारे पुरोहितांद्वारे मंत्रोच्चार करत यजमानांच्या हस्ते पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पूजन करण्यात आले.
स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वसुंधरा पायदिंडीच्या या यात्रेत प्रत्येक पाऊल हे सेवेचे प्रतीक आहे, तर त्यामागे जे अन्नदानाचे कार्य सुरू आहे ते या यात्रेचे जीवनसत्व आहे. आजच्या महाप्रसादाचे अन्नदाते श्री बालाजी मारुती मेत्री यांचे मनपूर्वक अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
अशा पद्धतीने आजच्या दिवशीचे पहिले सत्र आपण पाहिले. वसुंधरा पायदिंडीचा पुढील प्रवास आपण दुसऱ्या सत्रात पाहूया. भेटूया अल्पविश्रांतीनंतर. सद्गुरूंच्या नामाचा गजर मुखातून निरंतर वाहत राहो. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूच योगिराया. जय सियाराम.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.